सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अ, मला पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि आपण आता जो उमेदवारी अर्ज भरला आहे त्याबद्दल थोडंसं सांगा.
सर्वांना जय शिवराय. माझं नाव मनोहर महादू वाडेकर. मी मूळ चाकणचा रहिवासी असून मी शिर छत्तीस शिरूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून मी माझी उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. माझा फॉर्म हा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्काकरता, सर्व समाजाच्या हिताकरता, सर्व समाजाला न्याय मिळावा करण्याकरता मी माझा शिरूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
आपल्या कामाचा परिचय अ, मतदारांना सांगा.
मी सर्व मतदार बंधू भगिनींना माझा कामाचा परिचय म्हणजे मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून अखिल भारतीय मराठा महासंघाचं काम करत असतो. कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, विनायकराव मेटे साहेब असतील, शशिकांत पवार असतील, यांच्या विचाराशी सहमत असल्यामुळं मराठा आरक्षण असन, मराठा बाकीच्या गोष्टी असतील आणि स्वामीनायक नायकाचा आय आयोग असन, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा विषय असन, या सर्व विषयाला अनुसरून ज्या ज्या चळवळी उभं राहतात महाराष्ट्रामध्ये, ती शेतकऱ्यांची असो, मराठा समाजाची असो किंवा इतर समाजाच्या कुठल्याही मागणीकरता मी काम करीत असतो. कारण मला हा कामाचा वारसा आणि वसा हा कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, शशिकांत पवार असतील, कैलासवासी आमदार विनायकराव मेटे साहेब असतील किंवा आत्ताचे प्रवीणदादा गायकवाड असतील, राजेंद्र कोंढरे असतील, दिलीपदादा जगताप असतील, ह्या सर्व मंडळीकडून हा कामाचा वारसा भेटलेला आहे. आणि या सर्व मंडळींच्या सह मी गेले ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवपासून तर आजपर्यंत, मग ते चाकणमध्ये झालेलं आंदोलन असेल, खेडमध्ये झालेलं एकशे पाच दिवसाचं उपोषण असेल किंवा खेडमध्ये जरांगे पाटलांची सभा असेल, खेड तालुक्यामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाचं काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख सर्व जनतेमध्ये आहे आणि त्या जनतेनी जनता मला ह्या कामाची पावती शंभर टक्के देईन अशी मला खात्री आहे.
आपण आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार आहात. आपल्या उमेदवाराचे चिन्ह त्याबद्दल थोडं सविस्तर आम्हाला सांगा.
मी मला सव्वीस तारखेला पंचवीस तारखेला मला चिन्ह मिळालं. मी माझा लोकसभेचा फॉर्म भरत असताना माझ्यापुढं प्रश्न होते की चिन्ह कुठली टाकायची, तर मी माझं चिन्ह एक नंबरला तुतारी हे चिन्ह टाकलं होतं, दोन नंबरला शिट्टी हे चिन्ह टाकलं होतं, तीन नंबरला बॅट हे चिन्ह टाकलं होतं. परंतु शासनाच्या असणाऱ्या त्या तक्त्यावरती असणाऱ्या चिन्हापैकी मी मागितलेलं चिन्ह हे दोन किंवा तीन लोकांनी फक्त मागितलेलं होतं आणि तुतारी हे चिन्ह मला मिळणं हे माझ्या नशिबाचा भाग आहे आणि निवडणूक आयोगाने मला हे चिन्ह दिले, हे मला तीन दोन किंवा दोन लोकांनी मागितलं होतं आणि हे चिन्ह मिळण्याचं ह्या हा सुद्धा एक ड्रॉ झाला होता आणि त्या ड्रॉमध्ये माझं नशीब नशीब सिकंदर मला हे तुतारी हे चिन्ह मिळालं आहे. त्यामुळं मला मी सत्तर टक्के या तुतारी चिन्हावरती विश्वासी झालेलो आहे. राहिला फक्त आता फक्त तीस टक्क्याचा विषय, तीस टक्का मला शिरूर जनता मला मतदान करीन आणि मला प्रचंड बहुमताने लोकसभेमध्ये पाठवीन, मला खात्री आहे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस असं आहे. मात्र प्रचार करत असताना इथून मागं तुतारी चिन्ह तु चिन्ह तुतारी असा प्रचार करण्यात आला आणि त्यानंतर आता जे तुम्हाला चिन्ह मिळालेलं आहे ते निवडणूक आयोगाने तुतारी असं त्याचं नाव आणि चिन्ह दिलेलं आहे. त्याच्यामुळं कुठंतरी मतदारामध्ये याचा संभ्रम होतोय का?
मतदारामध्ये संभ्रम होण्याचा विषय नाही काही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि माझं फक्त तुतारी हे चिन्ह आहे आणि तुतारी हे चिन्ह माझं दुसऱ्या मिशनवरती चोवीस नंबरला आहे आणि त्यांचं बहुतेक पहिल्या मिशनवरती दोन नंबरला चिन्ह आहे. त्यामुळं संभ्रम होणार नाही, कारण मतदार हा सुज्ञ आहे. मतदारांना मतदारांनी ठरवले की कुठली तुतारी वाजवायची हे शंभर टक्के ठरवले असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा संभ्रम मतदारामध्ये होणार नाही.
तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना असं आवाहन करेन की आजपर्यंत तुम्ही मी कुठल्या पक्षावरती किंवा कोणाची टीका करणार नाही, परंतु तुम्ही आजपर्यंत सगळ्यांचं हे घेतले, परंतु माझा गेले ब्याण्णव सालापासून तर आज तीस पस्तीस वर्षाचा सामाजिक कार्याचा असणारा माझा वारसा किंवा मी सामाजिक काम केलेलं आहे, त्या समाजाची तळागाळातल्या कार्यकर्त्यांची, कामगार असतील, शेतकरी असतील, सर्व समाजाची मला जाणीव आहे. त्यामुळं मी आपल्या सर्व समाजाचे प्रश्न हे मी पोटतिडकीने मांडून मी माझ्या कुठल्याही स्वार्थपणाकरता ह्या निवडणुकीमध्ये उभं राहिलो नाही. हे मी गेलेले तीस पस्तीस वर्षे कामाची पोचपावती ही मला सर्व समाजाने द्यावी ही मी मनाला विनंती करणार आहे.
तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी ह्या दोन चिन्हामध्ये मतदारांचा, वयोवृद्ध मतदारांचा संभ्रम होणार नाही असं वाटतं का तुम्हाला?
नाही, संभ्रम होणार नाही, कारण ते पूर्णपणे वेगळे चिन्ह आहे. तुम्ही त्याचं चिन्हाचं जे बघितलं, आकार बघितला तर माणूस आहे आणि माणसाच्या हातामध्ये तुतारी आहे आणि ही फक्त तुतारी आहे. असा असल्यामुळे जास्त संभ्रम होण्याचा विषय नाही, परंतु संभ्रम थोडाफार झाला तर त्याचा फटका निश्चितपणे मला बसेल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का संभ्रम झाला तर तुमचं तुम्हाला त्याचा फटका बसेल, तुमचं मतदान कमी होईल त्याच्यामध्ये. माझा याच्यामध्ये असा प्रश्न आहे का कुठंतरी मतदारामध्ये अशी चर्चा आहे का तुम्हाला ठरवून तुतारी चिन्ह देण्यात आले?
आता तो विषय म थोडाफार लोकांमध्ये संभ्रम असण्याचं कारण आहे, परंतु आपले निवडणूक आयोग अधिकारी अजय जे यांनी लाईव्ह करून आणि तिथं दोन दोन सी सी टी व्ही कॅमेरे पण आहेत आणि दोन दोन तुमच्या माध्यमातून मा मीडियाच्या माध्यमातून लोकंसुद्धा तिथं होते, त्यांनीसुद्धा बघितलेलं आहे. हा लोकांनी गैरसमज असेल तो काढून टाकावा. मा मी कोणाची बी टीम नसून मी माझा स्वतंत्रपणे उभं राहिलेलो आहे, कारण बत्तीस उमेदवार हे मराठा अपक्ष म्हणून उभे आहेत.
आपण आता जर निवडून आलात तर आपला अजेंडा काय असणार आहे, तुम्ही काय काम करणार आहात?
माझा पहिल्यांदा अर्जंट असणार आहे मराठा आरक्षण. दुसरं, गेले वीस वर्षापासून जे महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणा किंवा देशाचं कुलदैवत राजे शिवछत्रपतींचं स्मारक आरोग्य संबंधामध्ये उभं करायचं आहे, ते माझे पहिले दोन जे असणार आहेत. आणि सर्व समाजाला, शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या हमीभावाकरता मी प्रयत्न शंभर टक्के करणार.
तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे मराठा मोर्चांमध्ये, आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होतात, तर तुम्ही जरांगे पाटलांसोबतही काम केलेलं आहे, तर आता ह्या तुमच्या उमेदवारीला त्यांचा पाठिंबा होता का?
नाही, मध्यंतरी जरांगे पाटलांनी असं डिक्लेअर केलं होतं की आपण सर्वांनी लोकसभेच्या फॉर्म भरायचे आहेत, त्याकरता अहवाल मागितले होते. तो अहवाल आपल्या लोक शिरूर लोकसभा मतदारसंघातून बऱ्यापैकी गेला होता, चांगल्या प्रकारचा गेला होता. परंतु जरांगे पाटलांनी असं ठरवलं की बा दोन किंवा तीन जागा लढून उपयोग नाही, आपण सर्व जागा लढवल्या पाहिजे. परंतु त्यांच्यासुद्धा बोलण्यातून शिरूर हा शिरूर लोकसभा मतदारसंघातला हा अहवाल हा पॉझिटिव्ह होता. परंतु आत्ता माझ्या या उमेदवाराला जरांगे पाटलांचा विरोध पण नाही, कारण विरोध नसण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी परभणी असन, नांदेड असन, बारीक बऱ्याच ठिकाणी सोलापूर असन, इकडं तिकडं सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा विचारधोरणातून अनेक उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत.
मग या तुमच्या उमेदवारीला जरांगे पाटलांचा विरोध होता का?
विरोध नव्हता, कारण मी त्यांनीसुद्धा माझ्या गेलेल्या तीस पस्तीस वर्षाचे काम कामाची पोचपावती घेतली होती, त्यांनी पूर्ण अहवाल घेतला होता, त्यामुळे माझ्या याला विरोध करण्याचा काही विषय नव्हता. त्यांनी मला विरोध नाही केला, मी समर्थन नाही केलं, तर विरोधसुद्धा केला नाही. कारण मी शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना असं आवाहन करतो की तुतारी समोरील बटन चोवीस नंबर तुतारी समोर बटन दाबून सर्वांनी मला प्रचंड बहुमताने विजय करावे आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ.